तुम्ही पण त्यातलेच आहात का? पालक दिसला समोर की फक्त पालक पनीरच डोळ्यासमोर येते. अहो, आता त्या पालक पनीरला थोडंसं बाजूला ठेवूया आणि पालक चणा मसाला बनवूया. चवीला अप्रतिम अशी याची रेसिपी आहे. ही जर रेसिपी तुम्ही घरी बनवाल ना तर तुमचं फक्त कौतुक कौतुक आणि कौतुकच होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला कनेक्टेड राहा.
चणा मसाला तर आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीत खाल्लेला आहे, पण आजचा चणा मसाला चविष्ट तर आहे, चवीला अप्रतिम तर आहेच, पण हेल्दीसुद्धा आहे. कारण मस्त मोड आलेल्या चण्यापासून पालक चणा मसाला आज बनवलेला आहे. चवीला अप्रतिम आहे, रेसिपी खूप इंटरेस्टेड आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि रेसिपीला लगेच सुरू करूया.
तर इथे बघा, दोन वाट्या भिजलेले मोड आलेले चणे घेतलेले आहेत. आता हे कुकरच्या डब्यामध्ये ठेवूया आणि कुकरमध्ये याच्या चार शिट्ट्या करायच्या आहेत. आपल्याला चणे अगदी चांगले व्यवस्थित शिजलेले पाहिजेत. चणे शिजत आहेत तोपर्यंत दुसरीकडे एक जुडी पालकाची एक ग्लास पाण्यामध्ये फक्त एक दोन ते तीन मिनिट आपल्याला शिजवून घ्यायची आहे. खूप शिजवत बसायचं नाही, दोन ते तीन मिनिटामध्ये हा पालक चांगला शिजतो. आता काय करायचं, हा शिजलेला पालक जो आहे तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा, पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आपण जे पालकासाठी पाणी वापरलेलं होतं ग्लासभर, ते तेवढंच अर्धा ग्लास पाणी आहे बघा. आता आता हे पाणी सूपसाठी किंवा आपण पुढे भाजीसाठी वापरायचं आहे, फेकून द्यायचं नाही. पालक थंड होईपर्यंत मिक्सरच्या भांड्यात सात आठ लसूण पाकळ्या, आवडीप्रमाणे हिरवी मिरची आणि कोथिंबीर अशी आपण ठेच्याला जशी खसखशीत वाटतो ना तशी वाटून घ्यायची आहे. आणि त्यानंतर काय, तेलामध्ये कांदा चांगला मऊसूद करायचा आणि मग एक टोमॅटो हा सुद्धा छान असा कांद्याबरोबर मऊसूद करून घ्यायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ झाला की मग त्यामध्ये आपण जो हिरव्या मिरचीचं वाटण तयार केलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे सगळं. आता इथे थोडीशी माझी कॅमेऱ्याची सेटिंग चेंज झाली, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा वेगळा दिसेल, कारण तो अँगल चेंज करायलाच मी विसरले. तर इथे सुके मसाले घातलेले आहेत, लाल तिखट म्हणजे लाल मालवणी मसाला, हळद आणि एक चमचा गरम मसाला पावडर. छान मस्त तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत काय करायचं, पालक आपला थंड झालेला आहे, त्यात एक वाटीभर दही घातलं आणि याला वाटून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मस्त हिरवीगार पेस्ट झालेली आहे बघा. एवढं करेपर्यंत आपला मसाला छान भाजलेला आहे बघा. मस्त तेल सुटलेलं आहे, कांदा टोमॅटो सगळे मसाले अगदी व्यवस्थित भाजून झालेले आहेत. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपण जो पालक वाटून घेतलेला होता तो घालून घ्यायचा. सगळा घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला पालकामध्ये चांगला शिजला गेला पाहिजे. आता यामध्ये आपण जे चणे शिजवून घेतलेले ना ते घालायचे, फक्त चणे घालायचे, पाणी घालायचं नाही. चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे चांगलं शिजत ठेवायचं. आता बघा, पालक उकडतानाचं जे पाणी होतं ते आणि चण्याचं पाणी, आता हे फेकायचं नाही, हे आपण सूप म्हणून पिणार आहोत. यामध्ये काही चणेसुद्धा मी ठेवलेले आहेत, ते असेच खाण्यासाठी छान लागतात.
तर बघा आपली भाजी जी आहे ती मस्त शिजलेली आहे. छान अशी रटरटीत उकळी यायला द्यायची आहे आणि गरमागरम चपातीबरोबर खायची आहे. तर ही बघा मस्त भाजी तयार झालेली आहे आपली. आणि आता काय करायचं, चपात्या भाजायच्या आहेत. चपात्या आज मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने भाजलेल्या आहेत. तर एक गोळा घेतला चपातीचा आणि तो असा गोलसर छोटासा लाटून घेतला. छोटीशी पोळी लाटून घेतल्यानंतर त्याला वरून लावलेलं आहे तूप. तूप किंवा तेल तुम्हाला जे आवडेल ते लावून घ्यायचं आहे. सगळीकडून थोडंसं लावायचं, जास्त नाही. आणि त्यानंतर वरती सुखं पीठ थोडंसं भुरभुरून घ्यायचं आहे आणि ह्याचा चौकोनी शेप होईल अशी याची घडी करून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला चौकोनी घडी होईल अशी घडी करून घ्यायची आहे. आणि याला आता सुखं पीठ लावायचं. थोडंसं सुखं पीठ लावल्यानंतर आपण जशी घडी केलेली आहे तशाच दिशेने ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर आपल्याला चौकोनी पोळी करायची आहे, त्यामुळे बघा जसा चौकोन तयार केलेला आहे ना त्याच साईडने आपल्याला ही पोळी व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. थोडीशी जाडसर ठेवलेली आहे म्हणजे ती खायला चांगली लागते. आता ही पोळी लाटून झाल्यानंतर ती मस्त गरमागरम पोळी शेकून घ्यायची आहे. तर आता ही खालची बाजू आहे पिठाकडची, ती तव्यावर पहिली घालायची. चपाती तव्यावर सोडल्यानंतर एका सेकंदामध्ये ती टर्न करून घ्यायची, म्हणजे कोवळी चपाती आहे ती फिरवून घ्यायची. आणि त्यानंतर गॅस कमी जास्ती करत चपाती आपल्याला दोन्ही साईडने मस्त खमंग आणि खरपूस भाजून घ्यायची आहे. तर अशा प्रकारच्या चपात्या जर बनवल्या ना, रोजच्या चपात्या कशा आपल्या नेहमीच्या गोल असतात, पण अशा जर काही थोड्या वेगळ्या आकाराच्या चपात्या बनवल्या ना की त्या दिसायला चांगल्या दिसतात आणि खाताना पण मजा येते. आता हे किती मस्त टमटमीत फुगलेली आहे बघा. मस्त सगळीकडून तुपाची धार सोडायची आहे आणि खमंग खरपूस दोन्ही साईडला स्लो टू मीडियम गॅसवर ही चपाती आहे ती छान अशी भाजून घ्यायची आहे. आमच्याकडे तर ओम साईला अशा प्रकारच्या चपात्या दिल्या ना मस्त, त्यांचं म्हणणं काय असतं की मस्त तुपाची धार सोडायची, हात सोडून तूप लावत जा मामा, म्हणजे त्या चपात्या अशा चांगल्या लागतात खायला. तर दोन्ही साईडला खमंग तुपामध्ये चपाती भाजल्यानंतर त्यांना ती प्रचंड आवडते. आणि आज चणा मसाल्याचा बेत आहे तर ते अगदी जाम खुश होणार आहेत. तर मस्त अशा या सगळ्याच चपात्या अशा टमटमीत फुगलेल्या आहेत आणि छान दिसतात दिसायला. तूप सोडलेलं आहे, तुम्ही काही तूप किंवा तेल जे तुम्हाला आवडेल ते लावायचं आहे. आणि गरमागरम ज्या चपात्या आहेत त्या आपल्या आजच्या चणा मसाल्याबरोबर चवीला खूप अप्रतिम लागणार आहेत. त्यामुळे सगळ्या चपात्या ज्या आहेत त्या मी अशाच प्रकारे भाजून घेणार आहे. आता सगळ्या चपात्या भाजून झाल्यानंतर काय करायचं, एका ताटामध्ये ह्या गरमागरम चपात्या काढून घ्यायच्या आहेत आणि एक कांदा घेणार तोंडाला. पण तो कांदा कसा केलेला आहे, कांद्याच्या रिंग्स केल्या आणि त्यावर थोडासा मसाला लावला आणि हा गरमागरम चणा मसाला. अप्रतिम असा आजचा मेनू आहे. तुम्हीसुद्धा करून बघा, तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना सगळ्यांना आवडणार. आज आमचे ओमसाई खूप प्रचंड खुश आहेत, त्यामुळे रेसिपी तुम्हालासुद्धा नक्की आवडणार आहे. तर जरूर ट्राय करा. कशी झालेली आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
तर मग रेसिपी पटकन ट्राय करा. कशी झालेली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशा छान छान रेसिपीसाठी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटी बेल येते त्यावर ऑल प्रेस करा, म्हणजे असं छान छान रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटू अशा नवीन रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.